पिण्याच्या पाण्याच्या टाकीचा वॉल लिकेज, घरात पाणी घुसल्याने ग्रामस्थ हैराण. धोत्रा भनगोजी येथील ग्रामपंचायतीने नुकतीच उभारलेली नवीन पिण्याच्या पाण्याची टाकी अवघ्या काही दिवसातच वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. टाकीच्या वालमधून अचानक मोठ्या प्रमाणात पाणी लिकेज होऊन खालील घरामध्ये पाणी शिरल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. टाकीखाली वास्तव्यास असलेले कैलास लक्ष्मणराव देशमुख यांच्या घरात आज सायंकाळच्या सुमारास अचानक पाण्याचा जोरदार ओघ शिरला. घरात स्वयंपाक सुरू असताना अचानक पाणी आल्याने चूल विझली व कुटुंबियाची एकच धांदल उडाली. घरात पाणी साचल्यामुळे काय करावे, कुणाला सांगावे हेच काही काळ समजेनासे झाले. घटनेनंतर वॉटरमॅनला संपर्क साधण्यात आला, मात्र त्यांची उपस्थिती झाली नाही. सरपंच बाहेरगावी असल्याचे सांगण्यात आले, तर संबंधित ठेकेदार कोण आहे याचीही माहिती ग्रामस्थांना मिळू शकली नाही. विशेष म्हणजे टाकीच्या कामादरम्यान दर्जाबाबत यापूर्वीही तक्रारी करण्यात आल्या होत्या. टाकी भरल्यानंतर वरूनही पाणी गळत असल्याचे लक्षात आले होते. मात्र याकडे संबंधितांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या टाकीचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचा संशय व्यक्त होत असून भविष्यात टाकी कोलमडल्यास मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या परिसरात अनेक कुटुंबे वास्तव्यास असून त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. या घडलेल्या घटनेला नेमका जबाबदार कोण याचा शोध शासन व प्रशासनाने घ्यावा अशी जोरदार मागणी ग्रामस्थांनी केली आहे. दोषी ठेकेदार, संबंधित कर्मचारी व जबाबदारांवर तात्काळ कारवाई न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. युवा क्रांती न्यूजसाठी श्याम देशमुख, chikhli.